नमस्कार. आज वाढवण बंदराचं उद्घाटन करताना देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी शिवछत्रपतींच्या समोर नतमस्तक होत महाराजांची जाहीर माफी मागितली. ज्या शिवप्रेमींचं सिंधुदुर्गमधल्या महाराजांच्या पुतळा खाली येण्यानं मन दुखावलं, त्यांची जाहीर माफी मागितली. हे सगळं झाल्यानंतर राज्यातले जे विरोधक आहेत त्यांना शिवछत्रपतींच्या पुतळा खाली येण्याहून होणारं राजकारण थांबवण्याऐवजी ते किती इमॅच्युअर आहेत, किती पोरकट आहेत हे दाखवायला सुरुवात केली. मोदीजींनी सांगितलं की माझे संस्कार आहेत, कारण छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य आहेत, मी जाहीर माफी मागेन. काही निवडक प्रतिक्रिया आल्या आणि त्यातल्या काही प्रतिक्रियांचं मला आश्चर्य वाटलं. एक प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे मलिक काफूरची. मलिक काफूर असं बोलला की तुमच्या माफीला आता विचारतो कोण? संजय राऊत, मला एक गोष्ट सांगा, ज्या 40 लोकांना तुम्ही आजही गद्दार म्हटलं, त्या 40 लोकांनी मतदान केलं नसतं तर तुम्ही खासदार सोडा, नगरसेवकही झाले नसते. तुम्हाला कोणी विचारलं आहे महाराष्ट्र माफीला मान्यता देतो का नाही देतो आहे? तुम्ही कशाला हातवारे करू करू सगळ्याला समजून सांगायचा प्रयत्न करत असता? दुसरी प्रतिक्रिया तर आश्चर्याची आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणले, ह्या नव्या पेशवाईने शिवछत्रपतींचा पुन्हा अपमान केला. नाना पटोले, तुम्ही अपघातानं झालेले अध्यक्ष नेते आहात. कुठे पेशवाई, कुठे सरकार? मोदीजींनी माफी मागितली आहे. मोदीजी असं म्हणतात की तुम्ही वीर सावरकरांचा, जे या धरतीचे सुपुत्र आहेत, या राज्याचे सुपुत्र आहेत, त्यांची वारंवार हजार वेळा अपमान केला पण माफी मागितली नाही. पटोलेंनी याच्यावर उत्तर दिलं पाहिजे की राहुल गांधी सातत्यानं अपमान करतात वीर सावरकरांचा आणि माफी मागत नाहीत, आणि पटोले वर तोंड करून सांगतात पेशवाईन वगैरे वगैरे काय ते. संजय राऊतांनी मला विचारायचं की मोदीजी म्हणाले की वीर सावरकरांच्या अपमानाबद्दल कुणी माफी मागत नाही. संजय राऊत तयार आहेत का काँग्रेसला आणि राहुल गांधींना सांगायला की सावरकरांचा अपमान केल्याबद्दल माफी मागा? तेवढी हिंमत नाही तुमच्यात, कारण तुम्ही सत्तेसाठी हपापलेले लोक आहेत. सगळ्यात आश्चर्याची प्रतिक्रिया होती पृथ्वीराज चव्हाण साहेबांची. ते असं म्हणाले की सावरकरांच्या माफीची अट टाकून मोदीजींना माफी का मागितली, अशी मागायला नव्हते पाहिजे. मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण अतिशय सभ्य आणि माझ्या नजरेत चांगले नेते आहेत. ते जर असं म्हणत असतील तर त्यांनी माहीत करून घ्यायला पाहिजे की अगोदर माननीय पंतप्रधानांनी शिवछत्रपतींची आणि शिवप्रेमींची माफी मागितली, पण तुम्हाला सांगितलं की तुमच्या संस्कार नाही आहेत माफी मागण्याचे, तुम्ही सावरकरांचा हजार वेळेस अपमान करता, ही अट नाही आहे.
मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण जर ह्या मातीचे सुपुत्र असतील आणि त्यांना मान्य असेल स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान, तर ते काँग्रेसला सांगणार आहेत का माफी मागायचं? पुतळ्याच्या विषयावरचं राजकारण होऊ नये ही सगळ्यांची इच्छा आहे, पण महाविकास आघाडीला याचं राजकारण करणं सातत्याने याच्यामुळं गरजेचं वाटतं आहे की त्याच्या जीवावर सत्तेचा सोपान चढून सत्तेच्या खुर्चीत बसता येईल हे त्यांचं स्वप्न आहे. पण महाविकास आघाडीच्या ह्या पोरकटपणामध्ये देशामध्ये जगात 10 मोठ्या बंदरात गणल्या जाईल असे 77,000 कोटी रुपये गुंतवणुकीचं वाढवणला बंदर होत आहे. 1 लाख मच्छीमारांच्या ज्या बोटी आहेत त्याच्यावरती इस्रोनं तयार केलेलं असं उपकरण लागतं ज्याच्यामुळे कम्युनिकेशनला त्या लोकांना मदत होईल, मच्छीमारांचे प्रश्न सुटायला मदत होईल, 12 लाख नवे रोजगार निर्माण होतील, 1 करोड इनडायरेक्टली एम्प्लॉयमेंट तयार होईल. विरोधकांना हा पोरकटपणा करताना मनाचा मोठेपणा दाखवायच्याऐवजी कोतेपणा तर दाखवलाच, पण देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जो विकास होतो आहे त्याच्याकडे डोळेझाक करण्याचं पापसुद्धा त्यांनी केलं आहे. असंस्कारित असणं म्हणजे काय हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना बघून आज निश्चितपणे समजलं आहे. धन्यवाद.